TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. फुरसुंगी येथील मनपा प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना चांगले आणि आधुनिक शिक्षण मिळालं पाहिजे याकरता एसबीआय बँक माननीय येरावार साहेब, माननीय वेद प्रकाश साहेब यांच्या माध्यमातून भाजप पुणे जिल्हा कार्यालय प्रमुख धनंजय आप्पा कामठे यांच्या पाठपुराव्यातून कम्प्युटर लॅब आणि गर्ल्स रूम करण्यात आली. यावेळी नगरसेवक मारुती आबा तुपे, धनंजय आप्पा कामठे, पोलीस अधिकारी धनवडे साहेब, मनपा शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक भरत चौधरी सर, मनपा प्राथमिक शिक्षक पर्यवेक्षक लीला मोरे मॅडम, बाळकृष्ण नाना कामठे, संदीप परदेशी, सूरज बिरे, आकाश पवार, गणेश कांबळे, सौ अमृता धनंजय कामठे, सौ प्रीती मनोज झेंडे, राहुल हरपळे, मोहन झेंडे, विनायक वारे, ओमकार तुपे, बळे sir, Memane sir, Shirke sir, Thite sir, Shelke ताई, थोरात ताई, शेख ताई तसेच मनपा फुरसुंगी शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.